काहून काय काय झालं?
हिनं रबा रबा मारलं.
अरे रे रे, असं.
गाई गाई मावशीले झोप नाही. तनु, अरे मावशीले झोप.
अरे बापरे, तनूच्या मावश्या.
गाई गाई मावशीला झोप नाही, मावशीचे केस ओढ. ते मस्त चोपडते म्हटला.
हा झोपडा.
चोपडा मग.
हा झोप म्हणते, झोप.
बाय. ओ मावी,
ओ मामो ताई झोप म्हणते.
अरे बाबा झोप.
अरे बापरे
झोपू झोपू का तुझ्या मांडीवर? मी झोपतो मी झोपतो मी झोपतो.
तनू
झालं झालं.
झोपा.
अ, तेच झोपतो म्हणते बाय,
झालं का?
झालं म्हणते ते,
तेच झोपतो.
तेच झोपतो म्हणते.
झालं म्हणते.
मी झोपतो.
हा झालं झालं, झोपू दे ना, झोपू दे ना. हा झोपू दे, झोपू दे. थापट मार, था थापट ना, थापट ना.
अरे अरे तुला झोपू देत ते.
हा झोपा. हा थापट बेटा, थापट.
थापटाचं.
<laughs> आता हे थापट.
घे ना घे ना.
थापट बेटा.
अम्मा किती झालेले झोपत मा.
ते म्हणते तुम्ही सरच जण झोपून राहा, काम मी करतो.
बस मग तर बस.
मग
जेव्हा करायला लागेल ना ते करी नाही.
हं?
मावशी घरी आराम करायला आली तू कर.
मग नाही तर काय, मला नको सांगू,
दोन झोपू तुझ्या जवळ झोपू का?
मला नको सांगू, तूच कर काम. अशी म्हणशील का बेटा तू?
मी फिरायला आली दादा सोबत.
ए दादा, मी मी चालली फिरायला दादासोबत, दादाच्या गाडीवर.
अरे बाबा, मी श्रवणला म्हटलं बस स्कूटी शिकव म्हटलं, शिकवतो म्हणे संध्याकाळी.
हा मस्त फिरत जाईन ते आता. हा
कधी शिकवते?
आता तो शाळेत गेलेला आहे ना.
तू धुतलं?
हम्म. चला तर मग फ्रेंड्स, आता काल रात्री आम्हाला खूप उशीर झाला म्हणून मग मी तुमच्यासोबत काही बोलू शकले नाही. तर आता सकाळचे साडेनऊ झालेले आहेत. आंघोळ झाली, देवपूजा करून झालेली आहे. ताईचे मुलं गेलेले आहेत शाळेमध्ये, तनिष्का झोपलेली आहे आणि त्या ताईचे दोन मुलं आहेत, ते आता त्यांच्या पप्पांसोबत फोनवर बोलत आहेत. तर इथे आज ताईने नाश्त्यामध्ये आमच्यासाठी इडली बनवलेली आहे आणि सांबार बनवला होता, पण मला सांबार आवडत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी फक्त इथे शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे, शेंगदाणे आणि नारळाची, आणि इडली घेतलेली आहे. ताईनी बापूजीसाठी मस्तपैकी मोठ बनवलेली आहे. तर मोठ मी नंतर खाणार, अगोदर मी इडली खाते, कारण की इडली मला सुकी खूप आवडते. आणि इडली खाल्ल्यानंतर मग मोठ खाणार. आणि तिथपर्यंत मग मुलं पण येणार आहेत शाळेमधून दोन वाजता, तर तिथपर्यंत मग आम्ही लवकर लवकर कामं करून घेऊ, कारण की आज आम्हाला पुन्हा बाहेर जायचं आहे. कुठं जाऊ हे मी तुम्हाला नंतर सांगणार. तर चला या सर्वजण नाश्ता करायला. चला तर मग फ्रेंड्स, आता माझे दोन्ही मुलं आलेले आहेत शाळेमधून. तर आता मी मगाशी सांगितलं होतं की बा आम्ही इडल्या बनवणार आहोत, पण त्यांची इच्छा आहे की बा मावशीने डोसे बनवले पाहिजे, तर म्हणून मग आता त्यांच्यासाठी मी डोसे बनवणार आहो, कारण की दोन्ही मुलांना माझ्या हातचे डोसे खूप आवडतात. तू का पाहताय?
तर चला आता विजूताई आहे ना ती आलूची चटणी बनवणार आहे, तर मी डोसे बनवून घेते आणि त्या दोघांना खायला देते, कारण की आता दोन वाजलेले आहे, ते आता शाळेतून आले आणि ताईला यांना उपास आहे, मला उपास नाही आहे. मी उपास केला असता पण कसं तनिष्का लहान आहे आणि मला बरं वाटत नाही आहे म्हणून मी यांना यावर्षी उपास काही केला नाही. तर चला मग आता मुलं आले तर लवकर डोसे बनवते गरम गरम, कारण की सकाळी ताईने त्या दोघांना टिफिनमध्ये डोसे दिले, डोसे म्हणत आहे मी, इडली दिली होती, पण श्रवण सांगत आहे की बा श्रवणच्या मित्रांनी सर्व इडली खाऊन घेतलेली आहे, त्याला एकच इडली मिळाली, तर त्याला खूप भूक लागली. तर आता लवकर लवकर त्यांच्यासाठी डोसे बनवते आणि त्यांना मग खायला देते.
वेदशास्त्र शास्त्रे कारण अठाराही पुराणे हरिसी गाती मथुनी नवनीत हेतु तैशांतर वाया व्यर्थ तोटा सांडू मागे एक हरी आत्मा जीव हा समा वाया तू दुर्गमान घाली. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. मन ज्ञानाच्या पाठा वैकुंठ भरला घाट हरी ते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्रिगुणी संसार संसार विचार हरी पाठ सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाय अव्यक्त निराकार नाही आकार जेथे म्हणा पुण्याची गणना कोण करी. भावेण भक्ती भक्ती शक्ती शक्ती न बोलून एकच हे दैवत्या प्रसन्न करीत उगर आहे घट हरी त्यासी करीसी प्रपंच निशी दिनी हरिसी न भजसी कोण्या गुण. पुण्याची गणना संतती संगती
तू चहा देऊ तुला आम्ही? हम्म तिकडे बघा चालू हरिपाठ,
आकळसी पती
दोघी बहिणी बसलेल्या आहेत ती ताईच्या जवळ.
रामकृष्ण वाचा भाव
झालाच नाही का?
शिवाचा जप एक तत्व नाम साधिये साधन देवाचे प्रबंध
चालूच आहे हरिपाठ. पक्ष दोघी जणी शांत बसले तिच्याजवळ, ते मांडीवर बसले आणि हे साईडला बसले, झोपेतून उठले आणि दोघी तिथंच जाऊन बसले.
कोणी वैष्णव लागली आलो वैष्णवाला
तुला आताच आता तू रात्री झोपत नाही की? आज सर्वजण चांगले झोपले, मस्त डोसे खाल्ले गरम गरम, आलूची चटणी खाल्ली.
तत्पर उद्धार महादिनी भरला कृष्णदाता ज्ञानदेव माने नामही
हे बा हे आलं उठून आणि सर्व झोपले. हे बा हे एक एक येऊन बसून राहिलं, एक एक येऊन राहिलं बसून राहिलं.
हरिमुखे म्हणा गणना कोण करी
सगळ्यात आधी कोण उठलं? तनू. तनूच्या नंतर उठली जानू, जानूच्या नंतर उठला तिचा मोठा दादा, आता लहान दादा. एक दादा आणखीन झोपलेलाच आहे तरी त्याला उठवा लागते. त्याला उठव जानू, त्याला उठव, अथर्वला उठव.
रामकृष्ण
उठवलं का?
आलाच नाही.
आलाच नाही, झोपलेलाच आहे का? जा उठव म्हणा, मम्मीने सांगितलं म्हणा, उठ म्हणा, मम्मी रागून राहिली म्हणा.
तेत्वाची झाड ज्ञानी त्यांची
हे असं आमची इथं एक एक जण आता आता हे रात्री जागरण नाही यायचं बरं. <laughs> नाही जागरण हा मस्त नाही.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा गणना कोण
चला आता ताईचा हरिपाठ चालू आहे. ताईचा हरिपाठ झाल्यानंतर मग आम्ही तयारी करू आणि आज आम्ही पुन्हा बाहेर जाणार आहोत, म्हणजे विचार चालू आहे असा, पण आता बापूजी आल्यानंतर माहीत पडेल. हे उठलं गेला किचनमध्ये. <laughs> हम्म?
भवानी नाम जप हरीचे परंपरा
खाण्यासाठी नाही तर चहा प्यायसाठी गेला असणार.
चहा नाही पितो, खाय नाही चहा नाही पण तोही चहा नाही.
त्याचे कुळ शुद्ध.
दोघांनी चहा सोडला वाटतं.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
तेच
हम्म हा पाहा ते
पुण्याईची गणना कोण करी.
पाठ करा,
कशी बसली.
हरी उच्चार श्री
हरिपाठ करा थोडासा, खूप झाला तुझा ब्लॉग.
चरण
उठल्या दात नाही खायला पाहिजे.
मी पण हरिपाठाला बसतो इथं सर्वजण.
हरिपाठ ज्ञानदेव यज्ञ या धर्म हरिविना नेम नाम उच्चरित नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती.
चला बस.
रामकृष्ण नाम सर्वदोष हरण कारण हरी एक हरी नाम सार जीव हे नामाचा पूर्ण ते देवाचा कोण वाणी देव सांग झाला हरिपाठ. काही कष्ट नाही लागली आपदा जपते पुरुष प्रमाण प्राणात तेही मनाचा निर्धार असे ज्ञानदेव ते व्यर्थ रामकृष्ण पंथ कामी येईल. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया हे धर्म सर्व घटी राम भाव शुद्धा न सोडी रे भाव टाकी रे संदोह रामकृष्ण टाको नित्य कोण त्यात गोत पुरुषित मात भजे हातरीत भाव युक्त ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी त्याने वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. जाणीव नवीनी भगवंत नाही हरी चरणी पाहू मोक्ष नारायण हरी उच्चार नामाचा तेन पडिगाचा नाही दिले प्रमाण दिले विदासी केशव जंतुसी केवी गडे ज्ञानदेव फड नारायण पाठ सर्व वैकुंठ सर्वत्र वैकुंठ केले. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक नामा हरीसी केवळ नाही करुणा येईन तुझी नामे सोपेर रामकृष्ण गोविंदा पापी थांब पावसी संगत जपे नाम भक्ती तवस नाही राहिले अथवा वायानिक पंथा जाशी जनी ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी.
चला तर आता हरिपाठ झालेला आहे.
बिनाच्या
तानू हरिपाठ केलं तू मोठी मम्मी सोबत? हा चला आता कुठं काय करायचंय
उन्हातच कुठं जायचंय हा सध्या विचार.
आता विचार करू. चला मग आता सर्वजण आम्ही हॉलमध्ये बसू आणि बापूजी येण्याची वाट पाहू. हा ना तनू? मोठे पप्पा घरीच नाही, मोठे पप्पा ड्युटीवर गेले. हो तानू, तानू आहेस तू?
तन्नू
तानू तनिष्का आहे तू, तनू नाही आहे, तनिष्का आहे.
तनिष्का ज्वेलर्स शुद्ध सोन्याची
चला आता तनिष्का ज्वेलर्स आहे की नाही? तू सोना आहेस का? सोनं तू आमच्यासाठी सोनाचा आहे.
बरं मी राहिली
चला तनू कुठं चालली तू? बाहेर आज पण फिरायला चालली आहे ना? आज तनू समोर बसली तिच्या मोठ्या दादाजवळ आणि दोन मुलं आम्ही घरी ठेवलेले आज. तर आता आम्ही आलेलो आहो D'Mart मध्ये. थोडंसं सामान घ्यायचं होतं ताईला आणि त्या ताईला शॉपिंग करायची होती. तर म्हटलं चला मी पण येते, म्हणजे कसं घरी राहिल्यापेक्षा फिरणं होते. तर तनिष्का आहे तिच्या मोठ्या दादाजवळ, दोन दादा आम्ही घरी ठेवलेले आहेत. चला आतमध्ये जाऊ.
बॉल पाहिजे, बॉल बॉल पाहिजे.
आणि हा हो हो छान आहे.
चला तर मग फ्रेंड्स, आता खूप सारी शॉपिंग झालेली आहे आणि आज आम्ही खूप दमलो, कारण की तनिष्काने ना खूप त्रास दिलेला आहे आणि आता पण तिचं तसं चालू आहे, कारण की तिला झोप येत आहे. हाय ना तनू? तनूनी चॉकलेट खाल्ला आणि तिचा चेहरा पण कसा केला तिने, <laughs>
हम्म?
तिथेच चॉकलेट खाणं सुरू करून दिलं.
चिप्सचं पॅकेट पण फोडलं आणि चॉकलेट पण फोडलं
हा, आणि खाल्लं. हो, दादानी तिला चारलं चॉकलेट, है ना तनू?
आणि
त्याच्याजवळ आहेत का फुगे?
हा, गडू काम आहे आम्हाला.
जानून
जिथं पण पाणीपुरी खायची असली ना, आम्ही तिथे थांबतो आणि थोडीशी तिथे शेव मागतो.
हा.
हो, की बा आम्हाला शेव द्या, कारण की आम्हाला आमच्या तनूला खाऊ घालायची आहे. <laughs> म्हणजे तेवढ्यांची शांत राहते, नाही तर खूप चिडचिड करत आहे. हा, तुझी मोठी मम्मी कुठे गेली? हा, तू बाहेर येते का मग चारायला तिला? बाहेर बस ना. नाही ते सांडते बरोबर, काल तीन तास केलं. हा, इथं ब- इथं ठेवू, ये बस इथे आणि चालतं. ये तनू इकडे ये, चल श्रवू आपण मस्तपैकी शेव, त्याच्यामध्ये कांदा. आता आम्ही मस्तपैकी पाणीपुरी खाणार आहोत.
बनवली.
हम्म आज माझा उपवास गेलेला आहे, पण ठीक आहे, जाऊ दे, आता <laughs> पाणीपुरी खाऊया आपण. <laughs> ताईला आणि मोठ्या ताईला उपवास आहे, तर ते आमचे चेहरे पाहणार आहेत.
काय झालं?
काय करताय तू?
काय झालं?
काय करताय तनू?
हा वा, ते भारती मम्मी खोपडी आणायला गेली. मी कुठे चालली?
थांब ना, भारती मम्मी खोपडे आणायला गेली आणि इथे आम्ही
खोपडी आणायला चालली मी. किती कंबरला चकली, नाचू किती नाचू किती.
<laughs> तनूचा आमचा डान्स चालू आहे. तानिष्का सरळ कर ना बेटा, काय मस्ता करते तू इतकी?
अरे आय पाय पाय काऊन अशी करते तू?
पा पाहून घ्या, पा पाहून घे, नाही तर पाय ना ते टाईट ठेवते ना, आसपा कशी करून राहिले.
पाय का बरं अशी करते?
हे पा ठेवलं आता पाय टाईट. अंगात आली तुझ्या. हा, D'Mart मध्ये गेलो तर कशी रडली आणि आता पा.
बापरे.
अरे बापरे, टक्कर की टक्कर.
अरे बा, टक्कल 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 टक्कल.
रात्री अकरा बारा वाजेपर्यंत आता मम्मी सोबत मस्ता करीन, टकरा करीन का? रात्री बारा वाजता झोपली ते.
झिक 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 झिक. स्वयंपाक करायचा आहे, पोळ्या करायच्या आहे.
अ बॅटमॅन.
हो, तू करू लागते का मला?
<laughs>
तुम्हाला करू लागते काय?
हो हो हो, करू लागते ना ते, दादासाठी पोळी करते ते.
हो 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 हो. हम्म हम्म.
हम्म पण बघ कशी करते, बघ कशी करते.
डोळे बंद करू भाऊ.
टाण टाणा टाण टाणा टाण टाणा
करा तुम्ही मस्त, चलो आम्ही स्वयंपाक करायला दादासोबत. पण
केच केच केच.
टाण टाण
केस नाही ओढ बेटा. सर्वांच्याकडेच फोन राहिले ते.
टाण टाणा टाणा.
छो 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 छो.
<laughs> बम्मा
<laughs>
हम्म करा.